JanadarpanNews चॅनलचं पाचवा वर्धापन दिन असल्यामुळं 5 तारखेला JanadarpanNews चॅनलचे बातम्या एकदम सोलापूर शहरातल्या सर्व चॅनलमधून येणाऱ्या बातम्यापैकी एक वेगळा आगळा वेगळा बातम्या या याच्यामध्ये दिसून येत आहे. कारण आपण या ठिकाणी बघितलं, गोरगरिबांना अन्याय झाला असेल किंवा गोरगरिबांच्या वर कोणतं लोक काहीतरी केले असतील आणि महानगरपालिकेच्या वर महानगरपालिकेच्या प्रशासनाचं जर पकड नगरसेवकांचं नसेल तर आपण कसं पोलखोल करायचं, हे पोलखोल करायचं कार्यक्रम आपल्या जनदर्पण चॅनलातून होत आहे. आणि जनदर्पण चॅनल ज्या गोरगरिबावर अत्याचार अन्याय जर या ठिकाणी क्राईमचे लोक किंवा पोलीस डिपार्टमेंटचे लोक करत असतील त्यांच्यावर बी कुठल्या पद्धतीनं तोडून पडायचं आणि काय कार्यक्रम करायचं आणि त्यांना कसं धडा शिकवायचं या निमित्तानं जनदर्पण चॅनलनं आजपर्यंत सोलापूर शहर व जिल्ह्यात काम करत आहे. त्यांच्या चॅनलचं या ठिकाणी कामाला मी हार्दिक शुभेच्छा देतो. त्यांचं प्रगतीपथावर असंच वाढत जावं. सोलापूर शहरामध्ये बघितलो गेल्या दुसऱ्या तिसऱ्या वर्धापन दिनाला की एकदम लहान याच्यामध्ये ऑफिस होतं, आता ऑफिस आपल्या सोलापूर शहरामध्ये आलेलं आहे. असंच त्यांचं प्रगतीपथावर जावं असं ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि पाचवा वर्धापन दिनानिमित्तानं हार्दिक शुभेच्छा देतो, त्यांचं अभिनंदन करतो, शुभेच्छा देतो. धन्यवाद.
नमस्कार, मी CA Sushil Chandu Bandpatte, प्रदेश प्रतिनिधी, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी. JanadarpanNews चॅनल 5 जानेवारी रोजी 5 वर्ष पूर्ण करत आहे आणि सगळ्यात उल्लेखनीय बाब म्हणजे या 5 वर्षात त्यांचे सबस्क्रायबर 25,000 झालेले आहेत. असे जे JanadarpanNews चॅनलचे संपादक आहेत आमचे इप्पलपल्ली साहेब, त्यांना या 5व्या वर्षाच्या पदार्पणात खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
मी संगीता श्याम जाधव, मनपा मराठी मुलांची केंद्रशाळा क्रमांक 2 येथे मुख्याध्यापक म्हणून कार्यरत आहे. तर आज आपण JanadarpanNews चॅनलच्या 5व्या वर्धापन दिनानिमित्त शुभेच्छा देण्यासाठी मी इथं उपस्थित आहे. तर सर्व टीम, JanadarpanNews चॅनलच्या सर्व टीमना या 5व्या वर्धापन दिनी आमच्या शाळेच्या तर्फे हार्दिक शुभेच्छा. आणि या न्यूज चॅनलचं खरंच कौतुक करावं तेवढं कमीच आहे, कारण जिथे गरज तिथे न्यूज जनदर्पण चॅनल असते. गोरगरिबांच्या ज्यांच्या व्यथा त्या प्रत्यक्ष जाऊन फील्डवर जाऊन व्यवस्थित बातम्या रूपात त्या आपल्यासमोर सादर करतायत. आणि आमच्या शाळेसाठी तर खूपच मदत आम्हाला या JanadarpanNews चॅनलची होते. त्यांच्या माध्यमातून विविध कामं, विविध शालेय साहित्य म्हणा विद्यार्थ्यांपर्यंत आमच्या पोहोचत आहेत. आणि या सर्व जनदर्पण टीमचे पुन्हा एकदा मी सर्वांचे अभिनंदन करते आणि प्रथम आभार मानते की आमच्या पाठीशी असंच आपण राहा आणि पुन्हा एकदा शुभेच्छा. धन्यवाद.
नमस्कार. JanadarpanNews चॅनलच्या पाचव्या वर्धापन दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आपल्या या चॅनलच्या माध्यमातून जे अडचणीचे जे विषय असतात, ते गोरगरिबांचे तळागाळातले जे अडचणीचे समस्या असतात, ते सोडवण्याचं गेल्या 5 वर्षापासून आपल्या चॅनलने अखंडपणे काम सुरू केलेलं आहे आणि त्याचं परिणामही तात्काळ दिसून येतं. आपली बातमी सर्व विभागाच्या अंतर्गत म्हणजे एक विकासाचं मॉडेल म्हणून आपल्या या चॅनलकडे बघितलं जातं. आपल्या चॅनलच्या माध्यमातून अनेक असे चांगल्या प्रकारे कामं होताना आम्हाला दिसते. आपल्या चॅनलला पुन्हा एकदा वर्धापन दिनाच्या शुभेच्छा.
नमस्कार, मी अनिल काशीनाथ पाटील, केएलई सोसायटी संचलित अण्णप्पा काडादी प्रशाला येथे मुख्याध्यापक म्हणून कार्यरत आहे. एक आनंदाची गोष्ट, माझाच विद्यार्थी जो उत्कृष्ट क्रिकेट खेळाडू, आता सध्या पत्रकार म्हणून काम करत असलेला गणेश शिंदे, ज्याच्या नावामध्ये गणेश आहे, जो प्रामाणिक आहे, जो सगळ्यांना घेऊन जातो, असा हा गणेश आणि अशा या गणेशाचा जनदर्पणचा पाचवा वर्धापन दिन. टीव्हीच्या माध्यमातून कुठेही कोणत्याही वृत्तपत्र मध्ये असलेल्या बातम्या, कोणतीही तिथली बातमी इकडे कॉपी न करता त्या ठिकाणी प्रत्यक्ष उपस्थित राहून समाजामध्ये एक चांगली दिशा देण्यासाठी प्रयत्न करणारा असा हा माझा प्रशालेचा विद्यार्थी. मन भरून आलं की हे करत असताना एक उत्कृष्ट क्रिकेट खेळत खेळत लहानपणी त्याला मी बघत होतो, त्याची पळण्याची शक्ती बघत होतो, विकेट घेण्याची शक्ती बघत होतो आणि आता तो एक उत्कृष्ट पत्रकार म्हणून काम करतो. ज्यावेळेस मी वेगवेगळ्या ठिकाणी जातो त्यावेळेस त्याचं नाव आवर्जून घेतलं जातं. मी काय मिळवलं असेल तर असा हा उत्कृष्ट गणेश मिळवला आणि त्या गणेशाने जनदर्पण चालू केलं आणि जनदर्पणाच्या माध्यमातून विविध क्रीडा, सांस्कृतिक खेळामध्ये ज्या लोकांच्या अपेक्षा आहेत त्या पूर्ण करण्यासाठी प्रामाणिकपणे प्रयत्न करतो. त्याच्या पुढील कारकिर्दीस माझ्याकडून, माझ्या प्रशाला परिवाराकडून खूप खूप शुभेच्छा.
दशरथ उर्फ बाबुराव नरसप्पा जमादार, मी प्रदेश बेडर समाज उपाध्यक्ष. प्रथम मी जनदर्पण चॅनल पाचव्या वर्धापन दिन निमित्त मी समाजाच्या वतीनं व माझ्या स्वतःकडून जनदर्पण चॅनलला मी त्यांच्या शुभेच्छा देतो, पाचव्या वर्धापन निमित्त शुभेच्छा देतो. व जनदर्पण चॅनलबद्दल सांगायचं असेल तर सामाजिक क्षेत्र असो, क्रीडा क्षेत्र असो दे आणि जाग्यावर अपघात वगैरे होत असेल तर ताबडतोब तिथे येऊन बातमी लावण्यामध्ये जनदर्पण चॅनल फार मोठ्या नावाजलेला जनदर्पण असं वाटतंय मला. आज माझ्यासारख्या कार्यकर्त्याला जर समाजाबद्दल जर सांगायचं असेल किंवा माझ्या वैयक्तिक माझ्या बद्दल सांगण्याचं सर्व एक मी कसं होतो, काय होतो या संदर्भामध्ये बातमी लावण्याबद्दल मला फार आनंद वाटतो. जनदर्पणचं माझं पूर्ण माझं मी का पाचवी शिकल्यापासून मी कसं प्रगती झालो, माझ्या समाज क्षेत्रामध्ये मी कसं उगवलो आणि राजकीय क्षेत्रामध्ये मी कसं कुठल्या ह्याच्यामध्ये आलो, या बातमी मला माझ्या लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम हे जनदर्पण केलं. म्हणून मी जनदर्पण चॅनलचा आभार मानतो आणि असंच वारंवार प्रगती व्हावं ह्या जनदर्पण चॅनलला मी शुभेच्छा देतो. असंच चॅनल वारंवार वाढत जावं असं मी सदिच्छा व्यक्त करतो.
नमस्कार, माझं नाव समर्थ संतोष शेटे. JanadarpanNews चॅनलचे 5 जानेवारी रोजी पाचव्या वर्धापन दिनानिमित्त त्यांच्या चॅनलला व त्यांच्या सर्व टीमला शुभेच्छा. शेटे परिवारातर्फे हार्दिक शुभेच्छा.
मी इंजिनियर उमेश दशरथ जमादार. माझा firm Mahant Ganesh construction and engineers यांच्या वतीने अल्पावधीतच सोलापुरात नावाजलेल्या जनदर्पण चॅनलचा 5 जानेवारी रोजी वर्धापन असून या चॅनलने सोलापुरातील राजकीय असो, सामाजिक असो, सोलापुरातील म्हणजे कुठल्याही घडामोडी अत्यंत अल्पावधीतच म्हणजे लगेच मोबाईलद्वारे असो, यूट्यूबद्वारे असो, लगेच चर्चेत आणून त्याला वाचा फोडतात. या चॅनलला भविष्यातही चांगलं एक स्टेज मिळावं यानिमित्त त्यांच्या वर्धापनानिमित्त मी माझ्या महंत गणेश फर्मच्या वतीने त्यांना शुभेच्छा देतो. असंच लोककल्याणकारी जे जे बातम्या असतील किंवा जिथं अन्याय होत असतील लोकांवर, ते आपण त्याला वाचा फोडून लोकांसमोर आणावं ही सदिच्छा.
नमस्कार, समाधान भोसले, कामगार कल्याण अधिकारी, सोलापूर. JanadarpanNews चॅनलच्या पाचव्या वर्धापन दिनानिमित्त महाराष्ट्र कामगार कल्याण मंडळाच्या वतीनं व व्यक्तीच्या माझ्या वतीनं मी शुभेच्छा देतो.
JanadarpanNews चॅनल सुरू झाल्यापासून म्हणजे 5 जानेवारी 2023ला पाचव्या वर्षामध्ये पदार्पण आहे, पाचवा वर्धापन दिन आहे आणि गेल्या 5 वर्षामध्ये अत्यंत सुंदर पद्धतीनं सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक, क्रीडात्मक अशा सर्व क्षेत्रामध्ये समाजातील विविध अडचणी असतील, समाजातील प्रश्न असतील, अत्यंत बोलक्या शब्दामध्ये लोकांना समजेल अशा शब्दामध्ये मांडणी करून प्रकाशित करण्याचं काम JanadarpanNews चॅनल करत आहे. अत्यंत सुंदर पद्धतीनं त्यांचं काम सुरू आहे. त्यांचे जवळपास 25,000 सबस्क्रायबरसुद्धा पूर्ण झालेले आहेत. त्यासाठी देखील माझ्याकडून आणि महाराष्ट्र कामगार कल्याण मंडळाकडून त्यांना शुभेच्छा. त्यांचं काम असंच उत्तरोत्तर प्रगती व्हावी असे आम्ही त्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
सोलापूरच्या सिद्धरामेश्वर नगरीत गेल्या 5 वर्षापासून JanadarpanNews चॅनल यांनी जे समाज माध्यमामध्ये असेल किंवा प्रसार माध्यम असेल त्यांचं कार्य हे अत्यंत कौतुक करण्यासारखं आहे. कारण का आपण बघितलं की पूर्वी पत्रकारिता ही फक्त वृत्तपत्र माध्यमातून होतं, पण जे युग पुढे जात आहे त्यातून आता या तांत्रिक युगामध्ये न्यूज चॅनलच्या माध्यमातून वृत्तदर्पण जनदर्पण चॅनलने एक अत्यंत उत्कृष्टपणे या ठिकाणी कार्य केलेलं आहे. त्यांची सुरुवात होऊन 5 वर्ष झालं. या 5 वर्षामध्ये त्यांनी काय कमवलं तर लोकशाहीचा धागा धरून त्यांनी लोकांचे हिताचे प्रश्न असतील, शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, अंगणवाडी सेविकांचे प्रश्न असतील, कर्मचाऱ्यांचं आंदोलन असेल, शिक्षकांच्या मागण्या असतील, त्याचबरोबर जो सगळ्या लोकांचा जीवघेणा काळ होता कोरोनाचा, या कोरोनाच्या काळामध्ये तळागाळातील लोकांच्या अडचणी असतील, ह्या अडचणी सोडवण्याचा प्रयत्न जनदर्पणच्या माध्यमातून केलेला आहे. लोकशाहीचं एक चौथा स्तंभ म्हणून जे कार्य असतं, सामाजिक असेल, आर्थिक असेल, लोकांच्या काय भावना असतील किंवा अडीअडचणी असेल, अत्याचार असेल, अन्याय असेल, हे याला वाचा फोडण्याचं काम खऱ्या अर्थानं जर या 5 वर्षामध्ये जनदर्पण केलं असेल, त्यामुळे तर त्यांना एवढं उत्तुंग भरारी आणि त्यांचं एक जे नावलौकिक आहे तो अत्यंत मोठ्या प्रमाणात वाढलेला आहे. आणि येणाऱ्या काळात देखील त्यांचं हे कार्य असंच राहावं आणि लोकांच्या बाजूनं लोकांच्या अन्यायाला वाचा फोडण्याचं काम त्यांना सिद्धरामेश्वरांना त्यांचं बळ द्यावं, हीच आजच्या वर्धापन दिनी त्यांची इच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.
मी संगीता गंगाधर जोगदनकर, वीरशैव कथा महिला प्रतिष्ठान संस्थापिका अध्यक्षा आणि राष्ट्रवादी शरद पवार गट शहर सरचिटणीस म्हणून कार्यरत आहे. आज JanadarpanNews चॅनलला 5 वर्ष पूर्ण झालेले आहेत आणि त्याच्या 5व्या वर्धापना दिनानिमित्त त्यांना भरभरून आभाळभर लाख लाख शुभेच्छा मी माझ्या वतीने त्यांना देते आणि त्यांची अशीच उंच भरारी होत राहू दे अशी मी आशा व्यक्त करते. तसेच JanadarpanNews चॅनल हे खूप घराघरामध्ये आणि मनामनामध्ये पोचलेलं आहे. गोरगरीब जनता आणि अगदी वंचित लोकांपर्यंत पोहोचून JanadarpanNews चॅनल काम करतं आणि त्यांच्याच या कामाचा हा मागोवा म्हणून खूप कमी कालावधीमध्ये JanadarpanNews चॅनलने खूप उंच भरारी घेतलेली आहे. जिथं कोणी पोचत नाही आहे अशा ठिकाणी सुद्धा पोचून अशा तळागाळातल्या गोरगरीब लोकांचं त्यांच्या काय समस्या असतील, काय त्यांना संकट असेल तर त्याच्यावर ते प्रकाश टाकतं आणि त्यानुसार त्याच्यावर काम केलं जातं. तर ज्या गोष्टी माहीत होत नाही आहेत तर त्या अशा सगळ्या गोष्टी जनदर्पण जनतेसमोर आणतं आणि जनतेच्या मनात आता जनदर्पणने खूपच चांगल्या प्रकारे स्थान मिळवलेलं आहे आणि त्याला अशीच उंच भरारी मिळू दे अशी मी शुभेच्छा व्यक्त करते. धन्यवाद.
5 जानेवारी रोजी जनदर्पण या मीडियाचं वर्धापन दिन आहे. सदर दिनानिमित्त अग्निशामक दलाच्या वतीने व माझ्या वतीने मी मनापासून हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो आणि त्यांच्या पुढील कार्यास शुभेच्छा देतो. सदरचं हे मीडिया जो आहे हा अत्यंत खूप फास्ट असा आहे. त्याच्यामध्ये कुठल्याही न्यूज बातम्या ह्या लोकांना घर बसल्या ठिकाणी पाहता येतात आणि आपल्या मोबाईलवर देखील आपण कुठेही असेल तरी त्या ठिकाणी आपल्याला सोलापुरातले न्यूज जे आहेत की आपण सोलापूराशी आपलं जे संबंध आहे, आपण परगावी जरी गेलो तरी ह्या माध्यमातून आपण सोलापुरात घडणाऱ्या रोजच्या रोज घडामोडी हे आपण पाहू शकतो. त्याच्यामध्ये आणि लोकांना एक टच या ठिकाणी आपण सोलापूरशी राहू शकतो त्याच्यामध्ये आणि एक चांगला प्रभावी असं माध्यम यांचं आहे आणि त्यांच्या या वर्धापन दिनानिमित्त पुनश्च एकदा मी त्यांचे अभिनंदन करतो आणि त्यांच्या वाटचालीस शुभेच्छा देतो.
मी सतीश सुभाष शिरकल, मानाचा अय्या गणपती मंडळाचा अध्यक्ष. जनदर्पण न्यूजचे पाचव्या वर्धापना दिनानिमित्त खूप खूप शुभेच्छा. JanadarpanNews अन्यायाला वाचा फोडणारा पहिला अग्रेसर असतो.
नमस्कार, मी रविकांत रेवणसिद्धप्पा तंबाखू, प्रोप्रायटर हॉटेल विरेश आणि उपाध्यक्ष कुंभारवेस व्यापारी असोसिएशन. मी सोलापूरच्या JanadarpanNews चॅनलच्या पाचव्या वर्धापना दिनानिमित्त मनापासून व आमच्या असोसिएशनकडून हार्दिक शुभेच्छा देतो. सोलापुरातील क्रीडात्मक, सांस्कृतिक व इतर गुन्हेगारी क्षेत्रातील निर्भीडपणे व ठोक आणि एकदम पद्धतशीरपणे बातमी देणारा अल्पावधीतच लोकप्रिय झालेला जनदर्पण चॅनल आहे. आणि हे जनदर्पण जे चॅनल आहे आणि प्रत्येक गोष्टीची, प्रत्येक घटनेची योग्यरित्या मांडणी करून हे जनतेसमोर उपस्थित करतात, सगळ्यांना समजावून सांगण्याचा प्रयत्न करतात. तसेच त्यामुळे चॅनलचे उत्तरोत्तर प्रगती हो हे ग्रामदैवत सिद्धरामेश्वराच्या प्रार्थना करतो.
मी शिवा ढोकळे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना. तर पाचवा जनदर्पणच्या पाचवा वर्धापना दिनानिमित्त मी पहिल्यांदा माझ्या परिवाराच्या वतीनं मी हार्दिक शुभेच्छा देतो. जनदर्पण चॅनल म्हणजेच एक सामाजिक, सांस्कृतिक व क्रीडा क्षेत्रात प्रथम धावून जाणारा म्हणून जनदर्पणचे या सोलापुरात ओळख आहे. मी पाहतोय जनदर्पणचं 5 वर्ष झालं काम, कुठल्याही पक्षाचा बाजू न मानणारा निस्वार्थी हा जनदर्पण चॅनल आजपर्यंत काम करत आलेला आहे. या जनदर्पणाचं म्हणजेच माझ्या हिशोबाने एक विद्यापीठ म्हणून काम करत असतो. तर या जनदर्पणच्या चॅनलमुळं मी आज एवढं मला मोठे केले त्या पत्रकारांनी, तर मी सांगू इच्छित नाही, कारण गोरगरीब व अन्याय झाला पहिला तुटून पडणारा हा जनदर्पण म्हणून या सोलापुरात ओळख आहे. या परत एकदा मी जनदर्पण चॅनलला शुभेच्छा देतो.
माझं नाव सुजित सुरेश हवळे आहे. BSNL डिपार्टमेंटमध्ये सिनियर TO या पदावर मी सध्याला कार्यरत आहे. जय भीम सेवा संघटना SC ST welfare association Maharashtra परिमंडळ येथील मी अध्यक्ष आहे आणि JanadarpanNews चॅनलच्या पाचव्या वर्धापन दिनानिमित्त मी त्यांना शुभेच्छा देतो आणि ह्या चॅनलच्या माध्यमातून युवा पिढीने व्यसनापासून मुक्त व्हायला पाहिजे, वाचनाकडे लक्ष द्यायला पाहिजे, अशा न्यूज या चॅनलमार्फत सातत्याने यायला पाहिजेत अशी शुभेच्छा व्यक्त करतो.
नमस्कार, मी Amit Kamble, account officer BSNL Solapur येथे कार्यरत आहे. जनदर्पण न्यूज चॅनलचा पाचवा वर्धापन दिन आहे. पाचवा वर्धापन दिनानिमित्त JanadarpanNews चॅनलला माझ्याकडून व तसेच BSNL परिवार सोलापूरकडून हार्दिक हार्दिक शुभेच्छा. JanadarpanNews चॅनलबद्दल जर बोलायचं झालं तर JanadarpanNews चॅनल हे समाजातील शैक्षणिक, सांस्कृतिक किंवा वेगवेगळ्या क्षेत्रातील ज्या काही घडामोडी असतील त्याच्या बातम्या या सर्वसामान्याच्या पर्यंत पोहोचवण्याचे एक उत्तम असं माध्यम म्हणजे जनदर्पण चॅनल आहे. जनदर्पण चॅनल हे विशेष करून त्यांचं कौतुकास्पद गोष्ट अशी आहे की जे वंचित आहेत, जे शोषित आहेत, जे अनाथ आहेत, तळागाळातील जे लोक आहेत त्या लोकांच्या बातम्या या सर्वसामान्यपर्यंत लावण्याचं काम जनदर्पण चॅनल करत आहे. आणि आस्था रोटी बँक असतील किंवा वेगवेगळ्या पद्धतीच्या जे गोरगरिबांना मदत करणाऱ्या ज्या संस्था असतील या संस्थेच्या बातम्या देखील या सातत्यानं JanadarpanNews चॅनलमधून लावल्या जातात.
आणि समाजातील काही वेगवेगळे विषय असतात, मग ते शैक्षणिक असतील, सांस्कृतिक असतील, आरोग्याच्या संदर्भात असतील किंवा सोलापूर शहरामध्ये वेगवेगळ्या घटना घडत असतील, त्या घटनाची प्रत्येक इत्थंभूत बातमी ही JanadarpanNews चॅनल पर्यंत कडून पोहोचवली जातात. म्हणून मी परत एकदा JanadarpanNews चॅनलला त्यांच्या या 5व्या वर्धापन दिनानिमित्त त्यांना खूप साऱ्या शुभेच्छा देतो आणि त्यांच्या पुढील वाटचालीस मी हार्दिक शुभेच्छा देतो.
नमस्कार, मी राजेंद्र शिरकुल, काँग्रेसचा शहर रोजगार व स्वयंरोजगार सेलचा अध्यक्ष या नात्याने जनदर्पण न्यूज चॅनलचं 5वा वर्धापन दिनानिमित्त लाख लाख शुभेच्छा. 5 जानेवारीला यंदाही वर्धापन दिवस आहे. या वर्धापन दिवसानिमित्त जे गोरगरिबावर अन्याय, अत्याचार यासारख्या गोष्टी वाचा फोडणारे एकमेव असं चॅनल असेल जे की आपल्या सर्वांना न्याय देण्याचा प्रयत्न करते.
JanadarpanNews चॅनल आज सोलापूर शहरामध्ये एक चांगल्या पद्धतीचं काम जनदर्पण चॅनलच्या माध्यमातून होत असताना दिसतंय. आज बघता बघता पाचव्या वर्धापन दिनानिमित्त या ठिकाणी मी शुभेच्छा देताना अतिशय आनंद वाटतोय की एक चांगल्या पद्धतीचं चॅनल या सोलापूर शहरामध्ये झळकू लागलंय. कुठल्याही अवैध जे कामं असतील किंवा अन्यायाविरुद्ध लढणारं चॅनल एक अतिशय महत्त्वाचं असं वाटतंय. याच पद्धतीनं आज आमच्या या न्यूज चॅनलचे आमचे मित्र गणेशजी शिंदे एक चांगल्या पद्धतीचं काम करत असताना या माध्यमातून दिसून येत आहे. मी खूप खूप अभिनंदन करतो. अतिशय अशाच पद्धतीने चॅनलचं काम सिद्धेश्वर चरणी प्रार्थना करतो, अशाच पद्धतीने भरभराटी व्हावं आणि पुढे जावं. सोलापूर शहरात नाही तर महाराष्ट्रभरामध्ये चॅनल हे सुप्रसिद्ध व्हावं असं सोलापूरकरांची व भारतीय जनता पार्टी शहरोत्तर निवडणूक प्रमुख म्हणून मी शुभेच्छा देत असताना पाटील परिवार, आमच्या पाटील परिवाराच्या वतीने या ठिकाणी या चॅनलला खूप खूप शुभेच्छा या ठिकाणी देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार, मी समीर पांडगळे. सोलापूर शहरातील अत्यंत नावाजलेलं असं व नामांकित असं चॅनल JanadarpanNews चॅनलच्या पाचव्या वर्धापन दिनानिमित्त SP प्रतिष्ठानच्या वतीने व भीम क्रीडा मंडळाच्या वतीने त्यांना हार्दिक शुभेच्छा व सोलापुरातील अत्यंत निर्भीडपणे व सोलापूर शहरातील सर्व समस्येवर एकच उपाय असलेलं आपलं JanadarpanNews चॅनलला शुभेच्छा देतो.
नमस्कार, मी रामचंद्र कबाडे, सिद्धी डेव्हलपर्स. सर्वप्रथम जनदर्पणच्या सर्व ग्राहकांना व त्यांच्या संपूर्ण परिवाराला त्यांच्या पाचव्या वर्धापन दिनाच्या लाख लाख शुभेच्छा देतो व JanadarpanNews चॅनलला येणारा भावी काळ चांगलं सुख समृद्धीचं जावं ही पांडुरंगचरणी प्रार्थना करतो. आणि या 5 वर्षात जनदर्पण न्यूज चॅनलचं काम जर बघितलं तर सोलापुरातील जनसामान्याचा, गोरगरिबाचा एक आवाज उठवण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. मग सोलापुरातले विविध प्रकारच्या समस्या असू दे, ते राजकीय असू दे, सामाजिक असू दे, कुठल्याही प्रकारच्या समस्या हे निर्भीडपणे मांडून त्याला वाचा फोडण्याचं काम या JanadarpanNews चॅनलला केलेलं आहे. आणि आमच्या भागातले पण काही विषय मी त्यांना सुचवले होते, तेही त्यांनी चांगल्या प्रकारे मार्गी लावून ते पुढे घेऊन गेलेत. त्याबद्दल मी संपूर्ण न्यूज दर्पण चॅनलचे आभार मानतो व त्यांचा येणारा काळ सुख समृद्धी व चांगलं जावं हीच या ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
नमस्कार. जनदर्पण चॅनलच्या पाचव्या वर्धापन दिनानिमित्त मी राजू औशेट्टी, मशरूम गणपती भक्त मंडळाचा अध्यक्ष, यांच्या वतीने त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो. जनदर्पण चॅनलचं मी काम बघितलेलं आहे. प्रत्येक वेळेस जिथं सामाजिक काम आहे तिथं जनदर्पण चॅनलचा प्रतिनिधी येऊन कधी बातमी करतो काय कळत नाही. एवढं म्हणजे जेणेकरून सर्व सोलापूर शहर जिल्ह्यावासियांना एक जागरूकता आणण्याचं काम जनदर्पणच्या माध्यमातून झालेलं आहे. जनदर्पण टीमची, ज्या चॅनलची जे सर्व टीम आहे त्यांचं मी काम बऱ्याच वेळा बघितले. कुठं जिथं कुणी पोचत नाही तिथं जनदर्पण चॅनलचा प्रतिनिधी पोचलेला दिसतो आणि सर्वसाधारण गोरगरीब कष्टकरी अशा लोकांना न्याय देण्याचं काम त्यांच्या हातून वर्षानुवर्ष घडत आलेलं आहे. त्यांची ही कारकिर्दी सोलापूर शहर जिल्ह्यात न राहता महाराष्ट्रभर हो अशी मी मशरूम गणपती चरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.
जय हिंद. मी मयूर गवते. जनदर्पण वृत्त न्यूज चॅनलच्या पाचव्या वर्धापन दिनानिमित्त मी त्यांना त्यांच्या चॅनलला व त्यांच्या पूर्ण समूहाला वर्धापन दिनाच्या शुभेच्छा देतो. जनदर्पण वृत्त चॅनल हे तळागाळातल्या लोकांना न्याय देण्यासाठी आणि जे सामाजिक कार्यकर्ते आहेत त्यांच्या सामाजिक कार्य तळागाळापर्यंत पोहोचून त्यांना एक न्याय देऊन त्यांचे कार्याला त्यांच्या कामाची प्रचिती जनमानसांपर्यंत पोहोचण्यासाठी सदैव एक सामान्य आपल्या लोकांना हक्काचं स्थान देणारं जनदर्पण वृत्त चॅनल आहे. तर त्या जनदर्पण वृत्त चॅनलच्या पाचव्या वर्धापन दिनानिमित्त मी सर्व समूहाला शुभेच्छा देतो. जय हिंद.
नमस्कार, मी विजयकुमार गंगाधर छंचुरे, आस्था फाउंडेशन, आस्था रोटी बँकेचा संस्थापक अध्यक्ष. आज पुन्हा एक विनंती आहे की आज म्हणजे जनदर्पण चॅनलचे आज पाचवा वर्धापन दिनानिमित्त त्यांना खूप खूप शुभेच्छा. हे खरं चॅनल खूप छान आहे, म्हणजे की जेणेकरून लोक तळागाळाच्या लोकांपर्यंत, सर्वसामान्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करत असते हे चॅनल. खरं या चॅनलचं कौतुक करावं तेवढं खूप कम आहे. म्हणून मी आज परत एकदा मी त्यांच्या चॅनलला आज म्हणजे जनदर्पण चॅनलचे म्हणजे संस्थापक असतील कोण किंवा इतर पत्रकार असतील, त्या लोकांचे मी आभार मानतो की आज त्यांचं म्हणजे वर्धापन दिनानिमित्त त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो.
मी अशोक दत्तात्रय कोळेकर, शिवम प्रतिष्ठान संस्थापकचे अध्यक्ष आहे, चेतेश्वर तरुण मंडळ. आणि सर्वप्रथम जनदर्पण हा चॅनल जे सोलापूरमध्ये मोठी प्रगती होत आहे आणि आज त्यांच्या पाचव्या वर्धापन दिनानिमित्त 5 जानेवारीचे वर्धापन दिन आहे, त्यांच्या निमित्त मी त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो. आणि सोलापूर महापालिका असो, पोलीस खाता असो किंवा कुठं दुखापत झालेले किंवा इतर काही गोष्टी आहेत, ते सर्व या चॅनलच्या माध्यमातून सर्व जनतेपर्यंत पोहोचत आहे. आणि विशेष करून सर्व कर्मचारी जनदर्पणचे हे चांगलं काम करत आहे आणि असंच त्यांची प्रगती व्हावं हे सिद्धरामेश्वर पावन नगरीमध्ये जे जनदर्पण आहे त्यांना मी हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
जनदर्पणच्या पाचव्या वर्धापन दिनानिमित्त सर्वप्रथम मी चॅनलला शुभेच्छा देतो. त्यांच्या चॅनलची प्रगती अशीच होऊ. सिल्वर जुबलीच्या कार्यक्रमाला सुद्धा आम्ही त्या कार्यक्रमाला यावं अशी अपेक्षा व्यक्त करतो. आपलं चॅनल नेहमी समाजाच्या प्रश्न मांडण्यामध्ये चांगली भूमिका आपलं चॅनल या सोलापूर शहरामध्ये मांडत आहे. सोलापूर शहरातल्या विविध समस्या आपण लोकांसमोर आणत आहोत. महापालिकेच्या असेल किंवा अन्य जे विषय आहेत, चांगल्या प्रकारे आपलं चॅनल लोकांसमोर मांडत आहेत. आपल्याला शुभेच्छा देत असताना एवढंच म्हणेन की आपलं चॅनल ला सोलापुरात नाही तर भारतामध्ये सुद्धा त्याची प्रसिद्धी यावं. आपण विविध विषय मांडत असताना आपल्याला एक विनंती आहे की सोलापूर शहर हे अतिशय सोलापूर शहर एक अतिशय चांगलं शहर आहे. या शहराची आपण महाराष्ट्र असेल, देशात असेल, चांगलं प्रेझेंटेशन, मार्केटिंग या सोलापूर शहराचं झालं पाहिजे. सोलापूर एक पूर्वी औद्योगिक शहर होतं, पण त्या औद्योगिक शहराला मोठ्या मिल बंद पडल्यामुळे रोजगार त्या शहराचा गेला. पण सोलापूर शहरामध्ये अतिशय चांगल्या प्रकारे गारमेंट इंडस्ट्रीला वाव असणारं शहर आहे. तिथे स्किल्ड लेबर आपल्या शिलाईमध्ये असेल किंवा गारमेंटमध्ये असेल, चांगल्या प्रकारे मिळू शकतं. आपण जर अशा सोलापूरच्या बातम्या जर प्रसिद्ध केल्या आणि सगळ्या देशभर जर गेल्या बातम्या, तर इंडस्ट्रीयल लोकांना सोलापूर शहरामध्ये उद्योग टाकण्यासाठी त्यांना एक प्रोत्साहन मिळेल. सोलापूर शहर एक असं शहर आहे की ज्या शहरामधून भारतामध्ये कुठेही जाता येतं. कनेक्टिव्हिटीच्या बाबतीत उत्तर असेल, दक्षिण असेल, पूर्व असेल, पश्चिम असेल, तिथं रेल कनेक्टिव्हिटी आहे. सोलापूर शहरामधून सगळ्यात जास्त हायवे देशामधून कुठल्या गेल्या असेल तर ते सोलापूर शहरामधून गेलेलं आहे. ट्रान्सपोर्टेशनसाठी अतिशय चांगलं शहर असलेलं हे शहर आहे. आणि सगळ्यात महत्वाचं, आशिया खंडामध्ये सगळ्यात जास्त सहकारी साखर कारखाने कुठले असतील ऊसाचे, तर ते सोलापूर शहरामध्ये आहेत. त्यामुळे ऊस उद्योग, साखर हे चांगला उद्योग सोलापूर जिल्ह्यामध्ये आहे. ज्वारीचं कोठार असलेलं मंगळवेढा हे सुद्धा सोलापूर जिल्ह्यामध्ये आहे. त्यामुळं फळ असतील, फुलं असतील किंवा अनेक फळबागा या सोलापूर जिल्ह्यामध्ये आहेत, याचं मार्केटिंग आपल्या माध्यमातून चांगलं व्हावं. तसेच सगळ्यात महत्वाचं जी शेंगाची चटणी आणि सोलापूर चादर आहे ती आमच्या देशामध्ये प्रसिद्धच आहे, पण थोडा त्याला आणखीन आपल्या माध्यमातून चांगला वाव मिळावा, त्याला प्रसिद्धी मिळावी अशी आपल्या चॅनलच्या माध्यमातून अपेक्षा व्यक्त करतो.